नमस्कार, पुन्हा एकदा नवीन व्हिडिओमध्ये खूप खूप मनापासून स्वागत आहे. तर मैत्रिणींनो, आज मी तुमच्यासाठी पुन्हा एकदा गोल गळ्यावर सुंदर अशी आणि अगदी सोपी अशी बॅक नेक डिझाईन घेऊन आलेली आहे. तर इथे मी बॅक पार्ट कट करून ठेवलेला आहे. इतकी सुंदर आणि सोपी आहे ही डिझाईन, अगदी कोणीही सहजपणे बनवू शकतात, नवीन शिकणारे असतील तरी देखील. तर अस्तर आणि मेन फॅब्रिक दोन्ही पार्ट मी कट केलेले आहेत आणि इथे साडीमध्ये ग्रीन कलरचा हा कपडा आहे, म्हणजे कलर आहे. तर ग्रीन कलरच्या या कपड्यापासून आपल्याला छान अशी डिझाईन बनवायची आहे. तुमच्या साडीमध्ये जो कलर मॅचिंग असेल तो तुम्ही कापड घ्यायचा आहे. तर मी हा वेगळा घेतलेला आहे. तर आता आपण ही सुंदर अशी डिझाईन बनवायला इथे सुरुवात करूया. तर बघा, ही डिझाईन तुम्ही तुमच्या डेली वेअर साडीसाठी देखील म्हणजे तयार करू शकतात, कारण सोपी आहे आणि एकदम भरलेली देखील नाही, पण पटकन तयार होते आणि कुणालाही हे सहजपणे शिवता येईल. तर आता आपण काय करायचं आहे, सगळ्यात आधी इथे आपल्याला अस्तरच्या पार्टवर मार्किंग करून घ्यायचं आहे. मेजरमेंट काय आहे तर ते मी तुम्हाला आता इथे सांगणार आहे. तर हे जे आहे ब्लाऊज, याची उंची इथे 14 इंच आहे, तर 15 इंचावर मी मार्किंग केलेलं होतं, म्हणजे तयार 14 इंच आहे. त्यानंतर हे जे ब्लाऊज आहे तर ते याची घडी बघा, मी इथे 11 इंच घेतलेली आहे, म्हणजे हे 38 साईजसाठी हे बॅकनेक डिझाईन मी तुम्हाला दाखवते. तर 38चा चौथा भाग प्लस शिलाई मार्जिनसाठी इथे मी 1.5 इंच घेतलेला आहे. त्यानंतर इथे शोल्डरचं मार्किंग आपण बघूयात. तर इथे शोल्डर 5.5 इंच आणि मुंडाखोली 6 इंच घेतलेली आहे आणि अशा पद्धतीने आकार दिलेला आहे. आता गळा रुंदी आपल्याला बघायची आहे. तर इथे वरच्या बाजूला आपल्याला गळा रुंदी 2.5 इंच घ्यायची आहे आणि खालच्या बाजूला तुम्हाला किती डीप नेक हवा आहे, म्हणजे पसरट हवा आहे, त्यानुसार तुम्ही घ्यायचा आहे. याची तयार उंची ही इथे बघा वरून आपण घ्यायची आहे. जेवढी तयार उंची असते गळ्याची त्याच्यात अर्धा इंच आपण प्लस करायचं असतं. तर इथे 9 इंच तयार उंची आहे, तर 9.5वर मी मार्किंग केलं आहे. त्यानंतर खालच्या बाजूला आपल्याला गळा रुंदी ही 3 इंच घ्यायची आहे. तुम्ही 2.5 इंच देखील घेऊ शकता. तुम्हाला जास्त पसरट गळा नको असेल तर तुम्ही जेवढी उंची वर घेतात तेवढीच तुम्ही खाली घ्यायची आहे. आता अशा पद्धतीने आखून घ्यायचं आहे आणि त्यानंतर आपल्याला बघा इथे तुम्हाला जर का चौकोनी गळ्यावर करायची असेल तर करू शकतात, पण मी ही गोल गळ्यावर तुम्हाला दाखवते. तर अशा पद्धतीने आपल्याला आता आकार देऊन घ्यायचा आहे गोल.
आणि त्यानंतर मग आपल्याला हा जो आकार दिलेला आहे तर ते आपल्याला आता कट करून घ्यायचा आहे आणि आपल्याला बॅक पार्ट हा स्टिच करायचा आहे. तर मार्किंग केलेल्या भागावरच ते कट करून घ्यायचं आहे. खूप सोपी आहे, पटकन तयार होते. तर नक्की तयार करून बघा. आणि अजून तुम्हाला ब्लाऊज डिझाईनचे व्हिडिओ पाहायचे असतील चॅनलला नक्की एकदा भेट द्या. कोणकोणते व्हिडिओ तुम्हाला अजून पाहायला आवडतील म्हणजे डिझाईन्स वगैरे, तर ते नक्की कमेंटमध्ये कळवा. तर इथे मी हे कट करून घेतलेलं आहे. आता आपल्याला मेन फॅब्रिकवर हा अस्तरचा पार्ट जोडून घ्यायचा आहे. तर नेहमीप्रमाणे आपल्याला तो जोडायचा असतो. तर बॅक पार्ट आपला कट करून झालेला आहे. आता मेन फॅब्रिक अशा पद्धतीने ठेवायचा आहे. त्याचा सरळ भाग आहे तर तो वर येऊ द्यायचा आणि उलट भाग खाली. अशा पद्धतीने ठेवल्यानंतर आपल्याला अस्तरचा पार्ट त्यावर ठेवायचा आहे आणि त्यानंतर आपल्याला परफेक्ट म्हणजे व्यवस्थित ठेवायचा आहे. इकडे तिकडे कापड सरकू देऊ नका. आपल्याला आता खालच्या बाजूला आणि गळ्याच्या अवतीभोवती आपल्याला शिलाई टाकून घ्यायची आहे. तर इथे मी आता ही शिलाई टाकून घेणार आहे. अगदी सोपी पद्धत आहे, पटकन तुम्ही शिवू शकतात आणि डिझायनर लुक येतो ह्या ब्लाऊजला. तर आता गळ्याच्या अवतीभोवती शिलाई टाकताना तुम्ही नेहमी बघा लक्षात ठेवा, पिना लावून घ्यायच्या आहेत, म्हणजे तुमचा कपडा अस्तरचा जो असतो तर तो इकडे तिकडे सरकत नाही. आणि प्रॅक्टिस जरी असली तरी देखील मी सजेस्ट करेल तुम्ही पिना नक्कीच लावा. आता शिलाई टाकून झाल्यानंतर पिना काढायच्या आणि एक्स्ट्राचा भाग कट करून घ्यायचा आहे. आणि त्यानंतर बघा फिनिशिंग यायला हवी म्हणून गळ्याच्या अवतीभोवती छोटे छोटे कट्स आपल्याला देऊन घ्यायचे आहेत, म्हणजे जेणेकरून कपडा पलटल्यानंतर फिनिशिंग छान येईल. आता अशा पद्धतीने हा कपडा आपल्याला पलटून घ्यायचा आहे आणि त्यानंतर व्यवस्थित ठेवून खालच्या बाजूला आणि गळ्याच्या अवतीभोवती आपल्याला दाब शिलाई द्यायची आहे. तर आधी मी गळ्यावर इथे दाब शिलाई देऊन घेणार आहे आणि अगदी कोपरावर द्यायची आहे, म्हणजे फिनिशिंग खूप छान दिसते. तर आता इथे गळ्यावर मी म्हणजे अवतीभोवती दाब शिलाई इथे देऊन घेतलेली आहे. त्यानंतर धागे कट करायचे आणि खालच्या बाजूला देखील तशीच आपल्याला अगदी कोपरावर दाब शिलाई देऊन घ्यायची आहे. ही दिसायला म्हणजे बनवायला जरी सोपी असली तरी दिसायला खूप छान आहे. तर ही जी डिझाईन आहे तर त्या डिझाईनचे मी 250 रुपये शिलाई घेतलेली आहे. तुम्ही तुमच्या एरियानुसार शिलाई घ्यायची आहे. आता आजूबाजूला शिलाई टाकून घ्यायची आहे आणि त्यानंतर शिलाई टाकून झाल्यानंतर आपल्याला एक्स्ट्राचा कापड आहे तो कट करून घ्यायचा आहे. नेहमीप्रमाणे बघा बॅक पार्ट तर प्रत्येकाला हा स्टिच करता येतो, जे शिवणकाम करणारे आहेत नेहमी. नवीन शिकणारे असाल तर डिटेलमध्ये देखील मी एका व्हिडिओमध्ये सांगितलेलं आहे, तुम्ही नक्की बघा बॅक पार्ट कसा स्टिच करायचा. आता मागचे टक्स देऊन घ्यायचे आहेत. अशा पद्धतीने डबल शिलाई टाकून घ्यायची आहे, म्हणजे टक्स उसवणार नाही.
तर हे बघा, इथे दोन्हीही टक्स मी देऊन घेतलेले आहेत आणि टक्स देऊन झाल्यानंतर बघा आपण अशा पद्धतीने प्रेस करायचा आहे, म्हणजे टक्सच्या वरच्या भागात फुगीरपणा तयार होत नाही. आता बॅक पार्ट आपला स्टिच झालेला आहे. आता आपल्याला काय करायचं आहे, डिझाईन आपल्याला बनवायची आहे. तर त्यासाठी मी आता दुसरा जो कापड घेतलेला आहे तर तो आता आपल्याला त्याच्या पट्ट्या कट करायच्या आहेत. तर आता अशा पद्धतीच्या पट्ट्या मी कट केलेल्या आहेत. तर त्याची रुंदी किती आहे ते सांगते. तर याची रुंदी मी 2 इंच घेतलेली आहे आणि लांबी बघा, आता आपल्याला याची फ्रिल बनवायची आहे, त्यामुळे 2 पट्ट्या कट करून ह्या मी जॉईन करून घेणार आहे. अखंड तुमच्याकडे पट्टी नसेल तर अशा पद्धतीने पट्ट्या जॉईन करायच्या आहेत. तरी साधारण आपल्याला 1 ते 1.5 मीटर ही पट्टी लागणार आहे. आता फ्रिल किती तुम्हाला जाड बारीक हवी त्यानुसार तुम्ही ही घ्यायची आहे. तर ही पट्टी जोडल्यानंतर अशी डबल फोल्ड करायची आहे आणि त्यानंतर आपल्याला याची फ्रिल तयार करून घ्यायची आहे. तर आता इथे मी आता फ्रिल तयार करून घेणार आहे. याच्या प्लेट्स छोट्या छोट्या घेऊ शकतात किंवा मोठ्या घेऊ शकतात. आणि प्लेट्स ह्या ज्या आपण दाबत असतो, टाकत असतो, तर सांभाळून टाकायचं आहे. इथे बघा संपूर्ण प्लेट्स म्हणजे टाकून झालेले आहेत. आता इथे आजूबाजूला बघा, एका बाजूला धागे दिसत असतील तर ते आपल्याला कट करून घ्यायचा, एक्स्ट्राचा पार्ट देखील आपल्याला कट करून घ्यायचा आहे. अगदी म्हणजे फक्त फ्रिल आणि लेस एवढ्या याच्यावर देखील ही डिझाईन खूप सुंदर तयार झालेली आहे. तर आता इथे कट करून घेणार आहे आणि आता कट करून झालेला आहे. आता आपल्याला इथे बघा अशा पद्धतीने ठेवायची आहे ही फ्रिल आणि संपूर्ण गळ्याच्या अवतीभोवती ठेवून आपल्याला ती जोडून घ्यायची आहे. तर अगदी म्हणजे गळ्याला जी आपण दाबशिलाई टाकलेली आहे तर तिथे अर्धा इंच अंतर तरी तुम्ही सोडायचं आहे, कमीत कमी पाव इंच अंतर सोडून मग ही फ्रिल आपल्याला जोडून घ्यायची आहे, म्हणजे शिलाई टाकून घ्यायची आहे. संपूर्ण इथे फ्रिल मी जोडून घेतलेली आहे, बघू शकतात तुम्ही. आता धागे कट करून घ्यायचे आहेत. आता ही फ्रिल आपली जोडून झालेली आहे. एक्स्ट्राचे धागे बघा इथे स्टिच करताना ते बाहेर निघतात, ते कट करायचे आहे. आता आपल्याला इथे लेस लावायची आहे. तर लेस बघा ती तुम्ही मॅचिंग लावू शकता तुमच्या ह्याच्यानुसार. इथे माझ्या जे ब्लाऊज स्टिचिंगला आला आहे त्यामध्ये गोल्डन कलरची लेस मॅचिंग झालेली आहे, म्हणून मी इथे बघा जिथे लेस जोडली आहे तर त्या बाजूने आपल्याला एक लेअर लावून घ्यायचा आहे.
तर ही थोडी जाड आहे लेस, त्यामुळे तिच्या दोन्ही बाजूला मला शिलाई टाकायची आहे, कारण जाड लेस असली म्हणजे त्याच्या दोन्ही बाजूला शिलाई टाकली तरच ती लेस व्यवस्थित बसते, नाही तर ती उसू शकते त्याची शिलाई एकच असली तर. आणि बारीक लेस जर का तुम्ही वापरली तर सिंगल शिलाई देखील चालते. आता इथे लेस जोडून झालेली आहे, हे बघू शकतात, खूप छान आहे. आता ही जी फ्रिल आहे तर त्याच्या ह्या दुसऱ्या बाजूला देखील मी लेस लावून घेणार आहे. तर इथे देखील मी जोडून घेणार आहे लेस. दिसायला देखील किती छान दिसते, सिंपल आहे, साधी फ्रिल तयार केली आहे. तर हे बघा इथे लेस देखील लावून झालेली आहे. आता आपल्याला बघा तुम्ही असंच ठेवू शकतात जर आवडलं तर, किंवा खालच्या बाजूला तुम्ही एखादं पॅच लावू शकतात, किंवा मग तुम्ही एखादं बो वगैरे करू शकतात, लावू शकतात. तर ते करायच्या आधी सगळ्यात आधी आपल्याला खालच्या बाजूला देखील लेस जोडून घ्यायची आहे. तर इथे बघा खाली देखील मी लेस लावून घेतलेली आहे. आता आपल्याला इथे बटन लावून घ्यायचे आहे. शो बटन मी इथे लावणार आहे. तर बॅक पार्टचा आपल्याला बघा फोल्ड करून सेंटर काढून घ्यायचा आहे आणि त्यानंतर आपल्याला ते लावायचे आहे. त्याआधी इथे मी लटकन लावून घेणार आहे. लटकन देखील मी बनवून घेतलेले आहेत. लटकन कशा पद्धतीने बनवायचे याचे बरेचसे व्हिडिओ चॅनलवर आहेत, तुम्ही नक्की बघू शकतात. लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देणार आहे. तर सुंदर असे लटकन मी घरीच बनवलेले आहेत. दोरी देखील मी जोडून घेतलेली आहे. तर आता आपल्याला बघा दोरी जोडून झाल्यानंतर अशा प्रकारचे मी शो बटन इथे लावून घेणार आहे. बटन देखील आपले लावून झाले आहेत आणि सुंदर अशी डिझाईन आपली तयार झाली आहे. तुम्ही देखील अशी डिझाईन बनवून बघा, कमेंटमध्ये कळवायला विसरू नका, कारण तुमच्या कमेंट्समुळे नवनवीन व्हिडिओ बनवायला आम्हाला प्रेरणा मिळत असते. तर व्हिडिओ आवडल्यास नक्कीच चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा आणि त्यासमोरील बेल आयकॉनवर क्लिक करा, म्हणजे अशाच पद्धतीचे नवनवीन व्हिडिओ मी तुमच्यासाठी आणत जाईल आणि त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहील आणि कुठलाही व्हिडिओ तुम्ही मिस करणार नाहीत. तर चला मग पुन्हा भेटू अशाच एका नवीन व्हिडिओसह. धन्यवाद.